नमस्कार. कोणत्याही शासनाकडून काही महत्त्वाचे प्रकल्प राबवले जातात, परंतु ते प्रकल्प समाज उपयोगी असले पाहिजेत, समाज उपयोगी असावेत अशी अपेक्षा लोकांकडून असते. परंतु महाराष्ट्र शासनाकडून एक प्रकल्प सध्या हातात घेतलेला आहे आणि त्या प्रकल्पावर हे महाराष्ट्र शासन ठाम आहे. या प्रकल्पाला अनेक महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून, ज्या ज्या जिल्ह्यातून हा प्रकल्प जातोय, हा महामार्ग जातोय, त्या सर्व शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे. तो महामार्ग म्हणजे नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग. गेल्या अनेक दिवसांपासून या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होतोय. हा महामार्ग बंद झाला पाहिजे असा शेतकऱ्यांचा इशारा आहे आणि तरीसुद्धा महाराष्ट्र शासन हा प्रकल्प या शेतकऱ्यांवर लादतंय. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर आता सांगली जिल्ह्यातील अनेक शेतकरी संघटनांचे पदाधिकारी आहेत. आपल्याबरोबर सध्या आहेत अखिल भारतीय किसान सभेचे राज्याचे अध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख. आपण त्यांच्याशी चर्चा करू. हा प्रकल्प महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेला आहे, परंतु ज्या ज्या जिल्ह्यातून हा प्रकल्प जातोय, 12 जिल्ह्यातून, त्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. नक्की का विरोध आहे?
या महाराष्ट्रामधून गेल्या वर्षीपासून नागपूर ते गोवा अशा प्रकारचा शक्तीपीठ महामार्ग या महाराष्ट्र सरकारनं प्रस्तावित केलेला आहे. सांगली जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. त्याची वेगवेगळी कारणं आहेत. या महाराष्ट्रामध्ये खास करून ज्या बागायती जमिनी आहेत या सगळ्या बागायती जमिनी अधिग्रहित व्हायला लागलेल्या आहेत. या पश्चिम महाराष्ट्राचं उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर या सगळ्या बागायती जमिनी गेल्या 10 वर्षामध्ये सिंचनाखाली आलेल्या आहेत आणि त्यामुळं या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी या सगळ्या जमिनी विकसित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भांडवल गुंतवलेलं आहे, काही लोकांनी रोखीनं गुंतवलेलं आहे, काही लोकांनी शेतकऱ्यांनी कर्ज काढून हे भांडवल गुंतवून या सगळ्या जमिनी विकसित केलेल्या आहेत आणि आत्ता कुठं त्यांचे उत्पादन घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात होत असतानाच या सरकारनं हा प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि या जमिनी अधिग्रहित करायला लागलेल्या आहेत. या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या नद्या ज्या आहेत या नद्या दर पावसाळ्यामध्ये या पात्राच्या बाहेर जातात, महापूरजन्य परिस्थिती तयार होते आणि एवढ्या मोठ्या महामार्गाचा भराव जर या भागामध्ये पडला, मोठमोठे पिलर जर या भागामध्ये उभा राहिले तर नक्कीच जी पूर्वी पूरसदृश्य परिस्थिती असायची ती आणखीन वाढणार आहे. कर्नाटक सरकारनं अलमट्टीची उंची वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे जर उंची वाढवली तर परत या शक्तीपीठ महामार्गाचा भराव पडेल आणि महापूर जो आत्ता गावाच्या कडेला येतोय तो आणखीन गावामध्ये शिरेल. सांगली शहराला तर आणखीन त्याचा फटका बसणार आहे आणि त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्याने विरोध केलेला आहे आणि हा विरोध कायम आहे.
महाराष्ट्राच्या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही गेल्या एक वर्षभर झालं आंदोलन करतोय. सरकारनं या शेतकऱ्यांचं म्हणणं समजून घ्यावं ही अपेक्षा आहे, पण सरकार त्यांच्या मागण्यावर ठाम आहे. परंतु आम्ही या शक्तिपीठच्या विरोधामध्ये ठाम आहोत. जोपर्यंत शक्तिपीठ रद्द होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील.
आपल्याबरोबर आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत महेश खराडे. आपण त्यांच्या भावना याबद्दल काय आहेत जाणून घेऊया. मला असं सांगा, नांदेडमध्ये मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की हा महामार्ग आम्ही करणारच आहोत आणि या महामार्गाला कोणत्याही शेतकऱ्याचा विरोध नाही.
विरोध नाही.
आणि कालही त्यांनी तोच मुद्दा पुन्हा समोर आणला की आम्ही कसल्याही परिस्थितीत हा मार्ग केल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात काय बोलाल?
खरं तर देवेंद्र फडणवीसांचं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे असं सांगितलं जाते. ड्रीम प्रोजेक्ट यासाठी आहे की राष्ट्रीय महामार्गाचं एका किलोमीटरला 35 कोटी हा खर्च आहे आणि या शक्तीपीठ महामार्गाचा एका किलोमीटरला 107 ते 108 कोटी एवढा खर्च आहे. म्हणजे तिप्पट, राष्ट्रीय महामार्गापेक्षा तिप्पट पैसे शक्तीपीठावर राज्य सरकार खर्च करणार आहे. आणि सध्या याचा खर्च आहे 86,000 कोटी आणि हे बजेट वाढून 1.5 लाख कोटीपर्यंत जाणार आहे. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे जेवढे जेवढे उमेदवार होते त्यांनी साधारणतः 50 ते 75 कोटी रुपये या निवडणुकीसाठी खर्च केले. आणि मग हा पैसा उमेदवाराकडे आला कुठून? तर याचा अर्थ सरळ आहे, शक्तीपीठ महामार्गातले 10,000 कोटी रुपये हे महामार्ग सुरू व्हायच्या अगोदरच भारतीय जनता पक्षानं निवडणुकीचा फंड म्हणून घेतला आणि तोच या निवडणुकीमध्ये वापरला आणि त्या पैशावरतीच भारतीय जनता पक्षाचं सरकार आलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या घरावरती नांगर फिरवून ठेकेदारांना पोसण्यासाठी आणि भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी आमच्या घरादारावरती, शेतकऱ्यांच्या घरादारावरती नांगर फिरवून हा सगळा उद्योग चालू आहे. या जिल्ह्यातल्या, या राज्यातल्या एकाही भाविकाची शक्तीपीठ महामार्ग व्हावा अशी मागणी नाही, एकाही वाहन चालकाची शक्तीपीठ व्हावा अशी मागणी नाही, शेतकऱ्याची तर मागणी असायचा विषयच नाही. हे धादांत खोटं बोलतायत देवेंद्र फडणवीस अगदी विधानसभेमध्ये आणि नांदेडच्या सभेमध्ये सुद्धा. म्हणजे 1000 शेतकऱ्यांनी मला सह्या दिल्या असं सांगत असतील तर त्या 1000 शेतकरी कुणाच्या गट नंबरमधनं शक्तीपीठ महामार्ग जातोय हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं, तशी मागणी सतेज पाटलांना सुद्धा केलेली आहे. याचाच अर्थ ते खोटं बोलून रेटून केवळ पैसे लाटण्यासाठी, ठेकेदारांना पोचण्यासाठीच हा मार्ग करण्याचा घाट घातला जातोय. मात्र सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष शेती, डाळिंब शेती, ऊस शेती ही उद्ध्वस्त होणार आहे. त्याचबरोबर सांगली असेल, पद्माळ असेल, सांगलीवाडी असेल, कर्नाळ असेल, ही गावं महापूरग्रस्त होणार आहेत. म्हणजे एकंदरीतच महापुराचा फटका जाणवणार आहे, शेती उद्ध्वस्त होणार आहे आणि कुणाला तरी पोचण्यासाठी, ठेकेदारांना पोचण्यासाठी आम्ही आमच्या जमिनी का द्यायच्या? त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये एक इंच, एक गुंठा सुद्धा जमीन आम्ही या शक्तीपीठ महामार्गासाठी देणार नाही. जो कोणी एक जमिनी घेण्यासाठी येईल त्याला प्रसंगी गोळ्या घालू आम्ही, त्यांची हत्या करू, पण हा शक्तीपीठ महामार्ग होणार नाही म्हणजे होणार नाही.
रेखांकन बदलून हा महामार्ग करावा अशी मागणी काही जणांच्याकडून होती.
नाही, रेखांकन बदललं तरी आज एच्या ऐवजी बी मधनं जाईल, बीच्या ऐवजी सी मधनं जाईल, पण शेतातनच रस्ता जाणार आहे. शेती कोणाची तरी घ्यावी लागणार आहे. फक्त एका तुकाराम पाटलाच्या ऐवजी सखाराम पाटलाची जाईल, सखाराम पाटलाच्या ऐवजी तानाजी पाटलाची जाईल, पण जमीन ही जाणारच आहे. त्यामुळे ते शेतकरी विरोध करतील. रेखांकन बदलल्यामुळे मूळ प्रश्न सुटत नाही. शक्तीपीठ महामार्ग मागणीच नाही तर गरज काय आहे? आणि आता रत्नागिरी नागपूर हा पॅरलल रस्ता आहे, म्हणजे काही ठिकाणी तर अर्धा किलोमीटरचं अंतर आहे या रस्त्यात आणि काही ठिकाणी 22 किलोमीटरचं आहे. म्हणजे 1 ते 22 किलोमीटरला हा पॅरलल रस्ता असताना परत शक्तीपीठ महामार्ग म्हणजे ठेकेदार जगवायला त्यांना पैसे लाटायला हा धंदा आहे ना. म्हणजे मागणी नाही कुणाची, केवळ पैसे लाटणं, कोट्यावधी रुपये लाटणं हाच या मागचा हेतू आहे.
आपल्याबरोबर आता कर्नाळमधील जे बाधित शेतकरी आहेत ते आहेत, त्यांच्या भावना याबद्दल काय जाणून घेऊया. तुम्हाला तो शेतकरी म्हणून, बाधित शेतकरी म्हणून तुमच्या भावना नक्की काय काय वाटतं?
आमची पूर्ण बागायत शेती आहे, सुपीक बागायत शेती आहे. आम्ही नदीकाठची आमची जमीन आहे. ह्या वारणा कृष्णा ह्या दोन्ही काठचं पूर्व आमची पूर्वबाधित आमची पहिली गावं आहे ती. आणि इरिगेशन आमचं आजपर्यंत सगळं आमचं इरिगेशन 100% इरिगेशन आहे. तर आमचं ऊस आहे, हळद आहे, द्राक्ष आहेत, भाजीपाला आहे. कुणाच्याही आग्रहास्तव हा रस्ता आमच्यावर लादला गेला. या कशाला कॉन्ट्रॅक्टदारीनं हा रस्ता आम्हाला का लादला गेला त्यांनी? आम्हाला ह्या रस्त्याची काही गरज नाही, शेतकऱ्याला ह्या रस्त्याची गरज नाही. आम्ही पूर्वबाधित गावं असल्यामुळं आज आमची गावं इथून उठवावी लागतील. आमचं कर्नाळ, पद्माळ, सांगलीवाडी, मौजे डिग्रज, कसबी डिग्रज, सांगलीतला भाग सुद्धा धामणी गाव पाण्यात आहे. आता विश्रामबागपर्यंत पाणी येणार आहे हा रस्त्यामुळं. तर हा रस्त्याची कुणालाही मागणी नसताना हा आमच्या उरावर लादलेला आहे. आता 166 नंबरचा रत्नागिरी नागपूर रस्ता जो आहे तो आता रिकामा रस्ता आहे. ह्याला हा पॅरल रस्ता आहे. ह्या रस्ता त्या रस्त्यावरती वाहनं नाहीत. आज तिथं टोल व्हायला पाहिजे होता, एका दिवसाला 40 लाख रुपये टोल व्हायला पाहिजे होता, पण त्या रस्त्यावरती आता एका टोलवरती 7 ते 8 लाख रुपये टोल होतो. या हे नुकसान भरून कोण करणार? हे शेतकऱ्यांच्या उरावरतीच बसणार आहे, जाणाऱ्या वाहनवाल्यांच्या उरावर बसणार आहे. आज सरकारचा पैसे ह्यातनं काय खर्च होणार नाहीत. हे कॉन्ट्रॅक्ट घालून परत हा जे शेतकऱ्याकडंच पैसे वसूल करणार आहेत. हा म्हणतात की शेतकऱ्यांना हा रस्त्याचा फायदा आहे. काय फायदा आहे? 20 फूट उंचीवरून हा रस्ता जाणार आहे, त्या रस्त्यावर ट्रॅक्टर जाणार नाही, शेतकरी टू व्हीलर जाणार नाही, बैलगाडी जाणार नाही. आम्हाला जर का हा रस्ता झाला तर 25 ते 27-30 किलोमीटर अंतरावर इंटरचेंजेस आहेत. तिथून आम्हाला परत जर रस्त्याच्या दोन्ही रस्त्याच्या मधून बरोबर जर रस्ता हा महामार्ग गेला तर आम्हाला ह्या इकडून त्या रस्त्याला पलीकडच्या जमिनीकडे जायला रस्ता नाही. तर आम्हाला हा रस्ता नको आहे. हा अजिबात ह्या रस्त्याची गरज नसताना हे सरकार आम्हाला लादा लागले. आता कालच आम्ही 12 तारखेला आक्रोश मोर्चा म्हणून आम्ही तिथं मोर्चा, महामोर्चा म्हणून तिथे गेलेलो आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की ह्या रस्त्याला समर्थन आहे सगळ्या शेतकऱ्यांचं. तर कुठल्या शेतकऱ्यांचं समर्थन आहे त्यांनी सरा दाखवावं त्यांनी आम्हाला की बाबा त्या कुठल्या आता जी समर्थनाचं जो त्यांनी 1000 सह्यांचं त्यांनी निवेदन दिले म्हणतात आम्हाला की त्या आम्हाला म्हणजे कुठल्या शेतकऱ्यांचं तुम्ही सह्या घेतल्यात आणि समर्थन आम्हाला दाखवावं. सगळं 100% 12 जिल्ह्यातून ह्या रस्त्याला विरोध आहे. तर आम्हाला हा रस्ता अजिबात नको आहे. जर का त्यांनी संयुक्त मोजणी करायला आलं तर त्यांना आम्ही रानात काय करायचं आम्ही ठरवलेलं आहे, तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाही. एवढे आम्ही इथपर्यंत आम्ही गेलेलो आहे. आम्ही मरणार आहे तर तुम्हाला मारल्याशिवाय सोडणार नाही.
खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये नदी काठावरचं जमीन आहे ती खरं तर ऊस शेती, सगळी ऊस शेती आहे.
हो हो हो.
त्या या महामार्गामुळे ऊस तोडीनंतर जो ट्रॅक्टर वगैरे ऊसाचे बाहेर पडणार आहेत त्यासाठी काय अडथळा निर्माण होईल का?
हा, 100% रस्ताच बाहेर आम्हाला साधं चालत जायला आम्हाला येणार नाही. कारण जो शक्तीपीठ महामार्ग जर झाला तर साईडनं 50-50 फुटावरती उंच भिंती बांधणार आहे दोन्ही साईडनं. 15 कोणी आमच्या जागेत यायचं नाही, आम्हाला इकडून तिकडे जाता येणार नाही, आम्हाला आमच्या स्वतःच आम्हाला चालत जायला येणार नाही. आणि ट्रॅक्टर जर प्रश्न लांबच आहे.
आणखी एक शेतकरी आपल्या बरोबर आहेत. मला सांगा की शासन म्हणते आम्ही शेतकऱ्यांना मोबदला देणार आहोत, पण तुम्हाला असा विश्वास वाटतो की शासन तुम्हाला जो मोबदला हवा आहे तो मोबदला मिळेल?
अहो, आम्हाला मोबदल्याचा प्रश्नच नाही हो. आम्ही जगायचं का मरायचं हे कसे हे करणार आहे आम्ही, सांगा की. हे बघा, एक लक्षात ठेवा, पूर्व आमची शेती तर एक पाणस्थळ आहे. आम्ही कर्ज काढून शेतीला पाईपलाईन करून ठिबक करून आम्ही शेती आता आमची पूर्ण ह्याच्यात आहे. समजा उद्या रस्ता झाला तर हे आमच्या पाईपलाईनचं ह्याचं त्याचं काय होणार? रस्त्यातनं मधनं जर रस्ता गेला शेतीतनं तर इकडली इकडली शेती करणार कशी? उंच 20 ते 25 फुटावरून रस्ता जाणार आहे, आम्ही करणार कुठं? आणि आमच्या आता तुम्हाला सांगतो 11 खाती आहेत आमच्या घरात, आमचे एकत्र कुटुंब आहे. आमच्या 11 खात्यातली आमची 5 खाती आमची भूमिहीन होणार आहेत, अशी परिस्थिती आहे. तुम्ही आमचं करणार आहे काय? बरं, तुम्हाला मागणी नसताना शेतकऱ्यांची किंवा कुणाची मागणी नसताना तुम्ही शक्तीपीठ महामार्ग मार्ग करायला हे करायला का, कशा करता करायला, काय गरज काय? आमचा ह्याला पूर्ण विरोध आहे, लक्षात ठेवा. मोजणी करायला याच तुम्ही, आम्ही बघतो आम्ही बी काय करायचं आहे ते. असं काही समजायचं काम नाही. आम्ही जे शेवटी आहे बघा, माकडीन जर आपण स्वतः जर ते नड्यात पाणी जायला तर पिल्लाला खाली घेते आणि वर जाते, तसं आम्ही करणार आहे. हो दे काय व्हायचे मग, पण आम्ही या रस्त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. आम्ही करून देणार नाही रस्ता, आम्हाला रस्ता नको आहे.
एकंदरीत पाहता पूर्ण शेतकऱ्यांच्या अगदी तीव्र भावना या संदर्भात आहेत. मला असं सांगा की कोल्हापूर जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, त्यांचाही या महामार्गाला विरोध आहे, परंतु सांगली जिल्ह्यामध्ये असे लोकप्रतिनिधींचा विरोध किंवा ते तुमच्या आंदोलनामध्ये कधी सहभागी, त्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या दिसत नाहीत, असं का होतंय?
सुरुवातीच्या काळात सांगली जिल्ह्यातले पण प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी जे आहेत या लोकप्रतिनिधींनी या शक्तीपीठ महामार्गाला विरोध केलेला होता.
अगदी सांगलीचे आमदार जे आहेत त्यांनी तर सरकारला पत्रच दिलं होतं की माझाही या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. या जिल्ह्याचे खासदार जे आहेत ते खासदार सुद्धा आमच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते, परंतु कोल्हापूरला मुख्यमंत्री येऊन गेल्यानंतर या सगळ्यांचा विरोध मावळलेला दिसतोय. आता त्यांचा अंतर्गत काय झालेलं असलं तर ते काय आमच्या शेतकऱ्यांच्या पर्यंत आलेलं नाही, परंतु आमची परत विनंती अशी आहे की या लोकप्रतिनिधींनी या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घ्याव्यात, या शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभा राहावं आणि या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करावा, ही आमची भूमिका कायम राहणार आहे.
काल तुम्ही विधानसभेसमोर आंदोलन केलं, काही शेतकरी संघटनांनी, परंतु अनेक जे आमदार, माजी आमदार असतील त्यांनी पाठिंबा दिला, परंतु सांगली जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आले नाहीत, तुमच्या भावना त्यांनी जाणून घेतल्या नाहीत.
आम्ही खरं तर सर्वच आमदारांना म्हणजे बाधित पट्ट्यातले जे आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांना आम्ही पत्र दिलेली होती, परंतु या बाधित पट्ट्यातले कोणीही आमदार त्या सभेच्या ठिकाणी आले नाहीत. परंतु सांगली जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जसं की जयंत पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील किंवा अरुण अण्णा असतील, या सगळ्यांनी तिथं येऊन या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आमची विनंती अशी आहे की सगळ्याच लोकप्रतिनिधींनी खास करून याच्यामध्ये यावं आणि ज्या भागातून जात नाही अशा लोकप्रतिनिधी त्यांचं समर्थन करणारच आहेत. की जसं एक गाव शेटफळे आहे, तिथल्या लोकांना बरोबर घेऊन आज तिथले लोकप्रतिनिधी समर्थन करतायत, जतचे आमदार समर्थन करतायत, परंतु त्यांना समर्थन करण्या वाचून दुसरा पर्यायच नाही. त्यांना त्यांची हिंमत नाही या फडणवीसला विरोध करायची, त्यांच्या विरोधात बोलायची त्यांची हिंमत नसल्यामुळं ते आज समर्थन करताना दिसत आहेत. परंतु त्यांनी या आम्ही त्याच्या पुढे जाऊन अशी पण भूमिका घेतलेली आहे, शेतकऱ्याची लोक समर्थन करतायत ना, या लोकप्रतिनिधींनी गोपीचंद पडळकर असतील किंवा सुहास बाबर असतील यांनी फडणवीसच्या तोंडातनं शब्द द्यावा की या समर्थन करणाऱ्या लोकांना आम्ही एवढं मोबदला देऊ म्हणून, परंतु मोबदला जाहीर करायची यांची हिंमत होत नाही. त्यांना किती मोबदला देणार आहेत हे जर यांनी जाहीर केलं, समर्थन करणारे लोक सुद्धा त्यांच्या विरोधात उभा राहणार आहेत, अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे यांनी नुसत्या गप्पा मारू नये. यांनी समर्थन जर करत असतील तर जी लोक समर्थन करतायत, जी शेतकरी समर्थन करतायत, ज्या 1000 लोकांनी मुख्यमंत्र्यांना सह्या दिल्यात असं त्यांचं म्हणणं आहे, त्या लोकांना सांगावं की आम्ही तुम्हाला एवढ्या जमिनीचं एवढं मूल्यांकन करतो असं त्यांनी सांगावं आणि ते मग शेतकरी मागं आहेत का नाही ते पाहावं.
आता आपल्याबरोबर मणेराजुरीचे प्रभाकर तोडकर आहेत, शेतकरी आहेत, बाधित शेतकरी आहेत. मला सांगा की मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की या महामार्गाला विरोध असणाऱ्या लोकांचा जर तुम्ही मेळावा घेत असाल तर या महामार्गाला ज्यांचा पाठिंबा आहे अशा लोकांचाही आम्ही मेळावा घेणार आहोत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय विशेष आहे?
खरं तर या मुख्यमंत्र्याचं अभिनंदन करायला पाहिजे. शेतकऱ्याचा एवढा विरोध असताना हे मुख्यमंत्री साहेब म्हणतात समर्थनार्थ आम्ही या ठिकाणी सभा घेऊ, मोर्चे घेऊ आणि आमचे मंडळी जे आहेत समर्थन करणारे हजारो शेतकरी आमच्या पाठीशी आहेत. अहो मुख्यमंत्री साहेब, ज्यावेळी या सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष बागा फुलल्या, सांगली जिल्ह्यातला एक नगदी पीक म्हणून तासगाव तालुक्यातलं उभ्या जगात नाव झालं. द्राक्ष आम्ही जगात एक्सपोर्ट करतो, जगातला इम्पोर्ट एक्सपोर्ट जे पैसा हा फायदा भारताला होतो. आणि तुम्ही या ठिकाणी ज्या आर.आर. आबांनी उपसा जलसिंचन योजना उभा केल्या, ज्या संजय काकांनी तुमच्या पार्टीच्या या ठिकाणी ताकारी म्हैसाळ योजनेला गती दिली, ज्या संजय काकांनी टेंभू योजनेचा असू दे ते म्हैसाळ योजनेचे अध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा दिल्ली दरबारी तिकडे आपलं वजन वापरून या सर्व तासगाव तालुक्याला उपसा जलसिंचन योजना दिल्या. त्या तुम्ही या संजय काकाच्या असू दे, आर.आर. आबांच्या असू दे, या ठिकाणी रोहितदादा असतील, सर्वांच्या प्रयत्नानं हा तालुका जो सुजलम सुफलम झाला, सुमनताई असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नानं सुजलम सुफलम झाला. या द्राक्ष बागा तुम्ही आमचा हा शक्तीपीठ मार्ग तुमचा आमच्या शेतकऱ्यावरती लादून जर आमचा संसार उद्ध्वस्त करत असाल तर 100% आमचा शेतकरी ज्यावेळी स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी स्वातंत्र्य मिळवायला भगतसिंग राजगुरू जन्माला आले, तसे जर आमचे शेतकरी नक्की या ठिकाणी भगतसिंग राजगुरू होतील. जो कोणी मोजणी करायला येईल, जो कोणी तुमचा मुख्यमंत्री येईल, जो कोणी तुमचा आमदार येईल आमचं समर्थन करायला, त्याला नक्की आम्ही गोळ्या घालू आणि आमचं या इतिहासात एक नाव होईल. आम्ही फासावर जायला सुद्धा तयार आहोत. या आमच्या शेतकऱ्याच्या जमिनी वाचल्या पाहिजेत, यासाठी आम्ही जर फासावर गेलो हसत मुखानं आम्ही फासावर जाऊ, पण 4-5 जणांचा खून केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि आमची शेती आम्ही वाचवणारच. आमचा शेतकरी वाचला पाहिजे यासाठी आम्ही भगतसिंग राजगुरू व्हायला या चॅनल पुढं स्पष्टपणे सांगतो. आणि माझं नाव आहे प्रभाकर तोडकर. जो कोणी आमच्या रानात मोजणी करायला येईल नक्की त्याचा खून केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी या ठिकाणी धमकी वजा सूचना देत आहोत आणि आम्ही नम्रपणे विनंतीही करत आहोत. अहो फडणवीस साहेब, आमची शेती वाचू द्यावं, आमची मुलं बाळं रस्त्यावर येतील, एक लक्षात ठेवा.
आमचा शेतकऱ्याचा पोरगा चौथी पिढी भीक मागत फिरेल, जमीन देता का हो, जमीन देता का हो, तर आम्ही जिवंत आहे तोपर्यंतच आमची आहुती देऊन आमची शेती वाचवू, हाच निर्धार या ठिकाणी आमचा शेतकरी करेल. जो कोणी येईल त्याला आम्ही आमचा या ठिकाणी मोजणी करायला आला की त्याला प्रखर विरोध राहील. हा शक्तीपीठ महामार्ग रद्दच केला पाहिजे एवढी कळकळीची विनंती करतो. मुख्यमंत्री साहेब, आमच्या भावना समजावून घ्या, आम्हाला अतिरेकी करू नका, नक्षलवादी करू नका. या ठिकाणी विनंती करतो, भगतसिंग राजगुरू करू नका. नक्की आमच्यातला भगतसिंग जागा होईल, राजगुरू जागा होईल, नक्षलवादी आम्ही बनवू, ही मी सरकारला एक प्रभाकर तोडकर शेतकरी म्हणून विनंती व सूचना देत आहे. ही आमचं जाहीर आव्हान आहे, याची कळकळीनं या नम्रपणे तुम्ही यांची या आमच्या सर्वांच्या शेतकऱ्यांची विनंती मान्य करून शक्तीपीठ महामार्ग रद्द करावं, पाया पडून विनंती करतो तुम्हाला मुख्यमंत्री साहेब.
मला सांगा, मुख्यमंत्र्यांनी हा महामार्ग मी करणारच असं सांगितलेलं आहे, असं ठासून सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना हा खरं तर इशाराच आहे, याबद्दल तुमचं काय, शेतकरी म्हणून तुम्ही काय?
एक शेतकरी म्हणून मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जे शक्तिपीठाला शक्तिपीठ म्हणून नाव दिलं, एक सुपीक नाव दिलं आणि शेतकऱ्याच्या घरावर नांगर फिरवून तुम्हाला देवाचा जर आशीर्वाद मिळणार असेल तर हे शक्य नाही. तुम्ही जर ठासून सांगत असाल तर की आम्ही शक्तिपीठ महामार्ग करणारच आहे, तर आम्ही शेतकरी म्हणून एक इशारा देतो की तुमचा कोणताही अधिकारी आमच्या शेतात आला तर त्याचे पाय तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच सांगतो. कारण आम्ही शेवटी आमची शेती वाचवण्यासाठी, आमचं कुटुंब वाचवण्यासाठी आम्हाला प्रयत्नच करावा लागेल. तुम्ही सरकारी दरबारी जनतेच्या पैशावर सगळी मौज मस्ती करून शना, शेतकऱ्यांच्या पैशावर मौज मस्ती करून शेतकऱ्याच्या घरावर नांगर फिरवण्याचं काम जर तुम्ही करत असाल, तुमचे अधिकारी करत असेल, तुमचे मंत्री करत असेल, तर आम्ही आमचं स्वतःचं घर वाचवण्यासाठी अतिरेकी व्हायला तयार आहे, एवढंच मी सांगतो.
आपल्याबरोबर आता सांगलीवाडीचे एक शेतकरी आहेत, बाधित शेतकरी आहेत, त्यांच्याही काय भावना आहेत. खरं तर काही दिवसांपूर्वी तुम्ही सांगलीवाडीमध्ये या प्रकल्पाच्या विरोधात, या महामार्गाच्या विरोधात एक आपलं ठोस भूमिका मांडली होती आणि रक्तानुपत्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री लिहिली होती, त्या संदर्भात काय सांगाल?
हो, दिलं होतं. हो हो. मी मुख्यमंत्र्यांना सांगतो की आमचं <clears throat> पूरबाधित क्षेत्र असल्यामुळे आमची शेतजमीन सगळी पाण्यात जाते आणि पाण्यात झाल्यामुळे आमचं विस्थापित होण्याची शक्यता आहे आम्हाला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना एवढं सांगतो की आम्ही हे शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, हीच विनंती.
सांगलीवाडी हे कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं गाव आहे.
कृष्णा वारणा ज्या काठी बसलेल, दर पावसाळ्यामुळे म्हणजे गावात पाणी येते आमच्या शहरात, गावात पाणी येते आमच्या.
दर पावसाळ्यामध्ये पूर येत असतो. तुमचा इशारा काय राहील शेतकरी म्हणून?
शक्तीपीठ रद्द व्हावं एवढंच आम्हाला मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.
या होत्या सर्व शेतकरी आणि शेतकरी संघटना आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना. या निमित्तानं या सर्व शेतकऱ्यांनी असा ठोस इशारा दिलेला आहे की हा महामार्ग, या महामार्गाचं काम बंद झालंच पाहिजे. आणि ज्या ज्यावेळी या महामार्गाचा रेखांकन करण्यासाठी जे जे अधिकारी आमच्या शेतात येतील त्या अधिकाऱ्यांना आम्ही प्रसंगी गोळ्या घालू आणि त्यांचा खून करू, अशा भावनिक व्यथा या शेतकऱ्यांनी मांडलेल्या आहेत. तोडकर मनेराजूजी जे शेतकरी आहेत ते तर अगदी भावनावश झाले, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले की इथून पुढची पिढी जी येणारी पिढी आहे ती भूमिहीन होणार आहे. असेच जर वेगवेगळे प्रकल्प महाराष्ट्र शासन आणत राहिलं आणि लोकांच्या जमिनी जर त्या अधिग्रहित करत राहिलं तर पुढच्या पिढीला शेती राहणार नाही. आणि शेती राहणार नाही म्हणण्यापेक्षा ह्या प्रकल्पांना बघून आपण पोट भरू शकणार नाही, कारण शेतकरी असला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्यांना अन्नधान्य शेतामध्ये पिकवलं पाहिजे आणि ते अन्नधान्य खाऊनच ते मंत्री असतील, खासदार असतील, मुख्यमंत्री असतील हे जगणार आहेत आणि पर्यायानं जनता ही जगणार आहे. परंतु ही शेती जगली पाहिजे आणि ही शेती जगवण्यासाठी हा महामार्ग बंद झालाच पाहिजे, या महामार्गाला स्थगिती मिळालीच पाहिजे असा इशारा या निमित्तानं दिलेला आहे. प्रसंगी आम्हाला खून करावा लागला तर चालेल, गोळ्या घालावे लागले तर चालेल, परंतु आम्हाला या शासनानं, शासकीय जे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आम्हाला नक्षलवादी बनवू नये, आमच्या हातून एखाद्या अधिकाऱ्याचा खून होऊ नये एवढी दक्षता मात्र या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारने घ्यावी असा इशारा या निमित्तानं दिलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी सांगली.